जय भीम नमो बुद्धाय आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आजपासून आपण परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची आत्मकथा व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया तरी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहत रहा तर चला मग आजचा पाचवा भाग पाच माझे वडील आमचे कुटुंब गरीबाचे असले तरी त्यामधले वातावरण पुढारलेल्या कुटुंबाला शोभेल असे होते आमच्यामध्ये विद्येची अभिरुची उत्पन्न व्हावे आमचे चारित्र सोजळ बनावे यासाठी आमचे वडील अतिशय दक्ष असत सकाळी जेवायला बसायच्या आधी ते आम्हाला देवघरात बसून भजने अभंग दोहे म्हणायला लावेत अर्थातच आम्ही सारे त्यांपैकी विशेषत मी नेहमीच अळंटळ करायचो कसेतरी चार अभंग अर्धेमूर्धे म्हणून आम्ही जेवणासाठी ताटावर येऊन बसायचो लगेच वडील आम्हाला हटकून विचारायचे कारे आज लवकर संपलं तुमचे भजन त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देण्याच्या आधीच आम्ही तेथून पसार झालेलो असायचो पण ही सकाळची धांदल संध्याकाळच्या वेळी मात्र आमचे वडील केव्हाही चालून देत नसत रात्रीचे आठ वाजले की माझ्या दोघी बहिणी माझे वडीलबंधू व मी देवघरापाशी जमा झालेच पाहिजे असा त्यांचा कडक नियम होता कोणी गैरहजर राहिल्यास त्याला ते कधीही क्षमा करीत नसत ज्यावेळी ते मोठ्या भक्तिभावाने संतांचे अभंग आणि कबीराचे दोहे म्हणू लागत त्यावेळी अतिशय गंभीर आणि पवित्र वातावरण निर्माण होत असे आमच्या वडिलांचे पाठांतर फार असे अभंगामागून अभंग ते म्हणू शकत वडिलांच्या पाठांतराचे आम्हाला कौतुक वाटे त्याचप्रमाणे माझ्या बहिणीसुद्धा गोडगळ्यांनी जेव्हा अभंग म्हणत त्यावेळी धर्म व धार्मिक शिक्षण मनुष्याच्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे असे मलासुद्धा पटत असे मी धर्मलंडा आहे असे पुष्कळ लोक समजतात पण ही गोष्ट खरी नाही लोकांचा हा माझ्याबद्दलचा गैरसमज आहे जे जे लोक म्हणून माझ्या सानिध्यात येतात त्यांना माझ्या धर्माविषयक श्रद्धा व प्रेम माहीत आहे धार्मिक ढोंग मला बिलकुल पसंत नाही ज्या धर्माच्या शिकवणीमुळे मनुष्याच्या अंतकरणातील पाशवी वृत्ती काबूत आणल्या जात नाहीत तो धर्म कुचकामाचा आहे असे अजून माझे मत आहे माझी मते अशी प्रागतिक बनली याचे श्रेय माझ्या वडिलांच्या धार्मिक वृत्तीलाच मी देतो लहानपणीस त्यांनी भक्तिमार्गाचे वातावरण माझ्या मनामध्ये निर्माण केले मी लहान असतानाच माझे वडील आमच्याकडून रामायण महाभारत इत्यादी ग्रंथ वाचून घेतल्याशिवाय आमची सुटका करीत नसत परंतु रामायण महाभारत वाचण्याची आमच्यावर सक्ती का असे विचारण्याची कोणाचीही हिंमत नसे ज्या पुराणात क्षुद्र आणि अस्पृश्य यांचे पदोपदी हेडसांडपणाचे वर्णन आढळते त्या पुराणपुरुषांचे जीवनचरित्रे वाचण्यात तरी काय तथ्य आहे माझ्या इतका धर्मशास्त्रवेत्ता कोणी नाही असे मला वाटे मी वडिलांना हे ग्रंथ वाचण्याची सक्ती का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिले आपण जरी अस्पृश्य असलो तरी रामायण महाभारतातील पुरुषांची जीवनचरित्रे वाचल्यावर आपल्या मनाचा न्यूनगंड दूर होतो पण मला ते नीटसे समजले नाही पण भक्तिमार्ग हा राष्ट्राला विघातक आहे असे माझे प्रामाणिक मत आहे कदाचित माझे हे म्हणणे लोकांना पटणार नाही पण त्यांनी माझ्या या म्हणण्याचा खोल व निष्पक्षपाती बुद्धीने विचार करावा म्हणजे बुद्धिवादी माणसाला माझ्या म्हणण्याचे प्रत्यंतर आल्या वाचून राहणार नाही माणसाने बुद्धिवादाबरोबरच माणुसकीच्या दृष्टीने प्रत्येक बाबीचा विचार करण्यास शिकावे वडिलांच्या पाठांतरामुळेच मुक्तेश्वर तुकाराम वगैरे संत कवींची कवने मला तोंडपाठ झाली एवढेच नव्हे तर त्या काव्यांवर मी मनामध्ये विचार करू लागलो माझ्या इतका मराठी कवींचा खोलवर अभ्यास केलेली फार थोडी माणसे असतील मला भाषांची फार आवड आहे मी इंग्रजी तर उत्तम जाणतोच इंग्रजी इतकाच मला मराठीचाही अभिमान आहे मी कैक वर्ष बहिष्कृत भारत जनता मूक नायक या साप्ताहिकांचा संपादक होतो आणि मराठीत मी बरेच लिखाण केलेले आहे जनतापत्रात येणारे मुख्य संपादकीय लेख बहुतेक सारे माझ्या लेखणीतून उतरलेले होते जर्मन भाषेचाही मी चांगला अभ्यास केला आहे आता मी थोडीशी विसरलो असलो तरी थोड्या दिवसांच्या साफसफाईने मी ती पुन्हा वाचू शकेन अशी मला उमेद आहे मी गुजरातीत परवा अहमदाबादेला व्याख्यान दिलेले होते ते तुम्हाला माहीतच आहे मराठीत व्याख्यान देण्यास प्रथम मला उगाच भीती वाटत होती पण मराठीतही मी चांगले बोलू शकतो असे मला पुढे आढळून आले मला फ्रेंच भाषा पण येते आता मला माझ्या वडिलांविषयी आणखी दोन चार महत्त्वाच्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात मी बी ए व्हावे याबद्दल माझ्या वडिलांना अत्यंत तळमळ वाटत असे पहाटे दोन वाजता उठून मी अभ्यास करत असे पहाटेच्या वेळी मन शांत प्रसन्न असल्यामुळे अभ्यास चांगला होतो अशी माझी समजूत आहे परीक्षेच्या वेळी मी पहाटे दोन वाजता जागे व्हावे म्हणून वडील दोन वाजेपर्यंत स्वतः निजतच नसत आरंभी आरंभी सकाळी उठायचे माझ्या जीवावर येत असे वडिलांनी जबरदस्ती करून उठविले की मनातल्या मनात काहीतरी रागाने मी पुटपुटत असे माझ्या उषाशी त्यावेळी एक समयी घेवलेली असायची त्यातलं तेल व वा वात उजेड देऊन देणार तरी किती आणि मी वाचणार तरी किती जेमतेम पहाटेच्या पाच वाजेपर्यंत अंथरुणातल्या अंथरुणात या कुशीवरून त्या कुशीवर लोळत लवंडत मी काहीतरी अभ्यास करायचो किंवा निदान अभ्यासाचे सोंग तरी फार छान आणायचो पाच वाजल्यानंतर मात्र एक मिनिटसुद्धा अंथरुणावर निजण्याची आम्हाला परवानगी नसे मी वडिलांना नेहमी म्हणायचो मी कधीही नापास होत नाही व दरवर्षी बिनबोभाट पास होत असतो हे नाही का पुरे होत मग मी आणखी अभ्यास करावा म्हणून तुम्ही माझ्यामागे का लागता आमच्या एल्फिस्टन कॉलेजात त्यावेळी प्रोफेसर ओसवाल्ड म्युलर प्रिन्सिपल कोवर्टन प्रोफेसर जॉर्ज अँडरसन असे चांगले प्रोफेसर होते पण काय असेल ते असो त्यांनी माझ्या मनात स्फूर्ती उत्पन्न केली नाही प्रोफेसर म्युलरचे तर माझ्यावर फार प्रेम असे ते मला आपले शर्ट देत आपली पुस्तके देत तरी पण त्यांच्या शिकवणीने माझ्या अंतकरणात नवचैतन्य निर्माण होऊ शकले नाही ही गोष्ट तितकीच खरी त्यामुळे मी जरी युनिव्हर्सिटीच्या परीक्षा प्रतिवर्षी पास होत गेलो तरी मला कधी दुसरा क्लास मिळाला नाही बी एला तर थोड्याच मार्कांनी माझा दुसरा वर्ग गेला त्यावेळच्या माझ्या अभ्यासामधल्या प्रगतीवरून पाहता मी पुढे मिळवलेल्या पदव्या घेण्यास व लिहिलेली पुस्तके लिहिण्यास समर्थ झालो असतो असे जर कोणी माझ्याविषयी भविष्य वर्तविले असते तरी ते साफ चुकीचे ठरले असते भाग सहावा जाणीव झाली बघूया आपण भाग सहाव्यामध्ये यांची कहाणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद